काल पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावरती मनसरमध्ये भ्याड हल्ला केला गेलाय अनधिकृत बांधकामाची माहिती घेण्यासाठी गेलेल्या महिला पत्रकार आणि इतर तिघांवरती हल्ला करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी बारा जणांच्या विरोधामध्ये मनसर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे पुणे जिल्ह्यातील मनसर येथे पत्रकार स्नेहा बारवे यांच्यावर अनधिकृत पत्राशेर व दुकाने यासंबंधी वार्तांकन केल्याच्या पार्श्वभूमीवर जवळपास बारा जणांनी हल्ला केला ही घटना अत्यंत निंदनीय आणि दुर्दैवी आहे विशेष म्हणजे हा हल्ला जिल्हाधिकारी कार्यालय समोर झालाय आणि त्यामुळे प्रशासनाच्या सुरक्षा व्यवस्थेवरती गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित आहे या हल्ल्याचा व्हिडिओ सध्या समोर आला असून तो पाहून कोणाच्या पण मनात संताप एका महिलेवरती लाकडी दांडके प्लास्टिकचे क्रेट आणि लाथा बुक्यांनी करणाऱ्या या टोळक्यांचा जो हैवानीपणा आहे है, तो यातून स्पष्ट समोर आलाय पत्रकार स्नेहा बारवे यांच्या सोबत त्यांना मदत करणारे विजेंद्र थोरा संतोष काळे सुधाकर काळे यांनाही मारहाण झाली असून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्यात या घटनेमध्ये अज्ञात व्यक्तीविरुद्ध सॉरी बारा व्यक्तींविरुद्ध पांडुरंग मोराळे त्यांचे दोन पुत्र आणि आठ नऊ अज्ञान व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे चार पाच लोकांना अटक झाली आहे मुख्य आरोपी हॉस्पिटलला ऍडमिट आहे त्याला डिस्चार्ज मिळाल्यानंतर त्यालाही ताब्यात घेणार आहे पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले करणे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरचा आघात असून यासारख्या घटनांना शासन आणि पोलीस प्रशासनाने कठोरपणे हाताळला हवंय आणि या सगळ्या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई व्हायला हवी आहे